नमस्कार, आपण पाहतात कडक बेधडक लाईव्ह.
Snow Music Studio.
सरपंच मागच फिरलं तिथून मागच हे सरपंच
हे करता घ्या साहेब.
माईक खाली घ्या ना तुम्ही.
नाही का, तसं.
अरे पुढं पाणी जास्त आहे मला माहिती आहे ना.
नाही नाही, टेकाड आलंय.
अरे या जाऊन या इथं पाणी मध्ये जास्त.
नमस्कार, आपण पाहतात बहुजन सैनिक महाराष्ट्र लाईव्ह. मागील काही दिवसापासून बीड जिल्ह्यामध्ये परतीच्या पावसामुळे हाहाकार माजलेला आहे आणि याच पावसामुळे नाशिकच्या धरणातून जे काही अ, पैठणच्या नाथसागरामध्ये या ठिकाणी पाणी विसर्ग चालू आहे आणि पैठणच्या नाथसागरातून जवळपास तीन लाख क्युसेस पाणी गोदावरी पात्रात या ठिकाणी सोडण्यात आलं आहे आणि याच पाण्यामुळे प्रत्येक अ, गोदावरी पात्राच्या ठिकाणी जे काही गावं आहेत ते गावं पूर्णपणे पाण्याखाली गेलेत. काही गावांचा रस्ता त्या ठिकाणी बंद झालेला आहे, अनेकांचा संपर्क त्या ठिकाणी तुटला तुटलेला आहे. पहिली गोष्ट तर आज गेवराई तालुक्यातील गोदावरी पात्रात राजापूर या ठिकाणी मी आलेलो आहे आणि राजापूरमध्ये येत असताना या ठिकाणी क- फाट्यापासून फाट्यापासून काही अंतरावर असलेलं राजापूर गाव, दोन किलोमीटर अंतरावर असलेलं राजापूर गाव, या गावामध्ये जाण्यासाठी जो काही रस्ता आहे हा रस्ता पूर्णपणे पाण्याखाली गेला आहे आणि प्रशासनाने जे काही गावकऱ्यांना जे काही आवाहन केलं होतं त्या आवाहनाला गावकऱ्याचा कसा प्रतिसाद भेटतोय या ठिकाणी प्रत्येक पदाधिकारी भेट देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहेत आणि लोकांच्या जे काही सहानुभूती आहे या सहानुभूतीच्या माध्यमातून लोकांना स्थलांतर कशा पद्धतीने करण्यात येतं या ठिकाणी आपण पाहणार आहोत. आता ही जी गोदावरी प- पात्र आहे या गोदावरीच्या पात्र जवळपास आ- गावापासून दीड किलोमीटर अंतरावर हे कापशीचा वाडा आहे, तीन किलोमीटर अंतरावर या ठिकाणी गंगा गोदावरीचं पाणी तुंबून पूर्णपणे गावाच्या दिशेने म्हणजे विरुद्ध दिशेला पाणी तुंबत चाललंय आणि या ठिकाणी प्रशासनाचे जे काही लोक आहेत, प्रशासन नुसतं हे पाहतायत, येत आहेत, जात आहेत, नेमकी प्रोसेसिंग कशी असेल याच समस्यासाठी आपण जाणून घेणार आहोत. आपण स्वतः या पाहण्याची पाहणी करण्यासाठी स्वतः जिल्हा परिषद माजी जिल्हा परिषद सदस्य ॲडव्होकेट सुरेशराव हत्ते हे सध्या नदीपात्राच्या ठिकाणी गावकऱ्याच्या ठिकाणी त्या ठिकाणी जाऊन त्यांची माहिती घेत आहेत आणि सहानुभूतीच्या माध्यमातून त्यांनी जे नाव गावकऱ्यांना एक स्थलांतर कशा पद्धतीत करावं आणि आपल्या जीवाची थोडी काळजी घ्यावं, जनावरांना म्हाताऱ्या माणसांना या ठिकाणी कशा प्रोसेस माध्यमातून करावं, आपण त्यांना विचारणार की आपण आता हे जे काही पाहणी करणार आहेत या पाणी संदर्भामध्ये कशा पद्धतीने पाणी करतायत आणि पाणी करत असताना काय सांगाल? आता तुम्ही गोदावरी पात्राच्या ठिकाणी राजापूर या गावात आहात, गावामध्ये येत असताना तुम्हाला पाण्याचा विसर्ग वाढलाय आणि लोकांना काय पद्धतीमध्ये कशा पद्धतीने तुम्ही आपण आवाहन कराल?
राजापूर गावामध्ये जवळपास सहाशे लोक त्या ठिकाणी अडकलेले आहेत. ते काही बाहेर निघायला तयार नाहीत, त्यांना येण्याचा रस्ता बंद झालेला आहे पूर्ण. त्यामुळे आम्ही सर्व या ठिकाणचे काही गाव गावकरी वस्तीवरले लोक आम्ही त्या गावकऱ्यांना भेटायला चाललो आहे आणि जवळपास एक किलोमीटर असे कमीत कमी या रोडवर पाणी आहे आणि त्यामुळे रस्ता तिकडे जाण्याची शक्यताच नाही, होडीनेच जावं लागतं. तर शासनाला एवढीच या ठिकाणी विनंती की भविष्यामध्ये जर ह्या लोकांचे रोडसाठी आणि रस्त्यासाठी सोय करायची असेल तर गंगावाडी ते राजापूर हा रस्ता होणं गरजेचं आहे. तो रस्ता जर झाला तर लोकांना बाहेर निघू शकतात. ह्या रस्त्यावर एक किलोमीटरच्या याच्यावर पाणी येत असल्यामुळे इकडून काही उपयोग नाही. म्हणून ह्या ह्या लोकांचं जे जायकवाडीतून जे पाणी तीन लाख आठ हजाराचे क्युसेस पाणी सुटलेलं आहे ते आता फार मोठं भयानक परिस्थिती आहे. जवळपास ह्या शेतामध्ये पूर्णतः पाणी आलेलं आहे, कापसं वायाला गेले, ऊसातून पाणी गेले, म्हणजे कुठलेच पीक राहिलेलं नाही शेतकऱ्यांचं.
दोन हजार सहा मध्ये गोदावरीच्या पात्रामध्ये असाच प्रकारचा पूर आला होता आणि त्या टायमाला महाराष्ट्र सरकारने जे काही पुनर्वसनसाठी जे काही गावकऱ्यांनी हे पत्रव्यवहार केला होता आणि त्या पत्रव्यवहाराच्या माध्यमातून पुनर्वसन व्हावं ही गावकऱ्याची मागणी होती, पण अद्यापही पुनर्वसन झालेलं नाही. यावर आपण शासनाला काय दारोदार?
नाही नाही या ठिकाणी शासनाने पुनर्वसन केलं होतं, परंतु त्या ठिकाणी जिथं पुनर्वसन केलं त्या ठिकाणी वस्ती बसली, लोकांना आता राहण्याची सोयच नाही. आणि शासनाने आता याचा सर्वे करावा आणि ह्या लोकांना पुनर्वसन देण्यासाठी या ठिकाणी तिथे कुठे जागा उपलब्ध करून देऊन या ठिकाणी पुनर्वसन करण्याचा प्रयत्न करावा.
महाराष्ट्र सरकारने जे काही आता नवीन नियम काढला गेला आहे की जे काही पिकांचं नुकसान झालेलं आहे, सरसगट शेतकऱ्यांची अशी मागणी आहे की पिकांचे पंचनामे करता डायरेक्ट सरसगट हेक्टरी पन्नास हजार रुपये अनुदान द्यावं, पण प्रशासन अजून त्यावर कसल्याही प्रकारची गंभीरता घेत नाही. आपलं मत काय असेल की आपण प्रशासनाला कुठल्या आव्हाने सांगू शकतो?
नाही नाही ही परिस्थिती जर पाहिली आता ह्या पुरामुळं तर इतकं पूर्ण नादूच लोकात झाले, शून्य या ठिकाणी उत्पन्न काहीच राहिलेलं नाही. त्यामुळं पन्नास हजाराची या ठिकाणी मागणी आहे लोकांची आणि आमची मागणी आहे. त्यामुळे शासनाने पन्नास हजार रुपये द्यायला काही हरकत नाही.
आपण नागरिकांना आपल्या माध्यमातून जे काय आता तुम्ही पूरग्रस्त पाहणी करतायत, आपण आपल्या माध्यमातून नागरिकांना काय आवाहन कराल आणि जेणेकरून लोकांचा जीव धोक्यात न घालता त्या लोकांचं स्थलांतर कुठल्या पद्धतीत व्हावं ही आपली अपेक्षा आहे.
नाही, या ठिकाणी दोन दिवसापूर्वीच मी आव्हान केलं होतं, लोकांना विनंती केली होती की ज्या लोकांना पुराचा तडका बसू शकतो त्या लोकांनी तलवाडा आहे त्या ठिकाणी आपल्या त्या ठिकाणी कॉलेज आहे, राहण्याची सोय केलेली आहे, काही माध्यमिक महाविद्यालय आहेत, ह्या दोन चार ठिकाणी सोय केलेली. त्यामुळे लोकांना विनंती करतो आणि आताही त्या ठिकाणी आम्ही विनंती करण्यासाठी चाललो तर आता धोका आहे, तुम्ही बाहेर निघा आणि त्या ठिकाणी राहण्याची सोय करू.
या ठिकाणी काही गावातील नागरिक आहेत, त्यांना आपण विचारलो की आपण आपल्या माध्यमातून आपण काय आवाहन कराल की आपल्या गावाला सध्या पुराचा वेढा पडलेला आहे, आपण प्रशासनाला काय आवाहन कराल आणि प्रशासनाच्या माध्यमातून आपण कुठली विनंती मागाल?
प्रशासनाने प्रथम पहिली गावाचं पुनर्वसन करणं गरजेचं आहे. दुसरी गोष्ट, आज लोक सहाशे लोकसंख्या गावामध्ये अडकलेली आहेत. त्यांना हत्तीसाहेबांच्या कॉलेजवर स्थलांतर करण्यासाठी काही बोटी, नावी याची बंदोबस्त करणं गरजेचं आहे.
मागील काही दिवसामध्ये माजी आमदार अमरसिंह पंडित यांनी हे जे पुलाचं जे काही एस्टिमेट तयार केलं होतं आणि एस्टिमेटच्या माध्यमातून हा पूल मंजूर करण्यात आला, अद्यापही काम झालं नाही. आपण आपल्या माध्यमातून माजी आमदारांना काय विनंती कराल आणि प्रशासनाला याच्यावर काय जॉब चालला?
पाणी कमी झाल्याच्या नंतर लवकरात लवकर काम चालू करून हे पूल हे करून घ्यावं, पूर्ण करावं.
पूर्ण करा.
या ठिकाणी काही प्रशासनाचे लोक आपल्यापर्यंत आलेत का?
नाही, आलते काल, पण इथपर्यंतच आले, गावामध्ये कुणी आलं नाही.
गावामध्ये कुणी आला नाही.
नाही नाही
गावाची कंडिशन काय आहे प्रशासनाच्या लोकांना देखील माहिती नाही.
नाही नाही फाट्यावरच आले आणि इथूनच फोटो म्हणजे इथूनच वापस गेले, गावात कुणी आलं नाही.
या ठिकाणी गोदावरीच्या पात्रामध्ये जे काही पाण्याचा विसर्ग होत आहे आणि या पाण्याच्या विसर्गामध्ये पूर्णपणे राजापूर गावामध्ये आणि प्रत्येक गोदावरीच्या पात्राच्या काठावर बसलेले प्रत्येक सर्व गाव या ठिकाणी पाण्याखाली गेले आहेत आणि गावांचा संपर्क तुटला आहे. प्रशासनाची ही जी बग्याची भूमिका ही कुठपर्यंत चालणार आहे? प्रत्येक शेतकऱ्यांचं या ठिकाणी या परतीच्या पावसामुळे नुकसान झाले आणि नुकसान झालेल्या शेतकऱ्याला हवालदिल झाल्यामुळे येणाऱ्या दिवाळीच्या सणामध्ये त्यांना कशा पद्धतीने दिवाळी साजरी करावा हा मोठा त्यांचा प्रश्न पडलेला आहे. आणि जर प्रशासन असं जर डोळेझाकपणा जर करत असेल तर सर्वसामान्य माणसांनी न्याय मागायचा कोणाकडे, ही व्यथा मांडायची कोणाकडे? जर याची जर दखल न घेतली तर प्रशासन नेमकं करतं तरी काय, असा प्रसंतप्त सवाल या ठिकाणी नागरिकातून उपस्थित होतोय. आज जर प्रशासनाचे लोक या राजापूर गावामध्ये जर उपस्थित नाही झाले तर जवळपास गावामध्ये सहाशे ते साडेसहाशे लोक पुराच्या वेड्यामध्ये अडकलेले आहेत.
थांबाय जरा ना, धर धर ना.
मग प्रशासन नेमकी आपली भूमिका काय करणार आहे हेच पाहण्यासाठी आपण पाहत राहा बहुजन सैनिक महाराष्ट्र कॅमेरामॅन हत्तीसोबत मी सुरेश गांधले, तलवाडा, बीड. आपण जे काही लोकप्रतिनिधीशी संवाद साधला आणि संवाद साधल्यानंतर जी गावकऱ्याची व्यथा आपण ऐकली, अशाच व्यथा ऐकण्यासाठी या ठिकाणी काही गावातील नागरिक आहेत, त्यांची व्यथा काय आहे आणि प्रशासनाच्या माध्यमातून ते प्रशासनाला काय आवाहन करू शकतात आणि ती आपल्याला पाहिजे. काय सांगाल तुम्ही? गेली कित्येक वर्षापासून या गोदावरीच्या तीरावर असलेले राजापूर गाव आणि राजापूर गावामध्ये अद्यापही कसल्या प्रकारची सुखसुविधा नाहीये.
बा प्रशासनाला मी विनंती करतो की माझा जन्म होण्याच्या अगोदर एकोणीसशे सदुसष्टला पुनर्वसन झालं, पण काही कारणा अभावी गावातले लोक येऊ शकले नाही आणि त्यानंतर इथं वस्ती तयार झाली. आज लोकांना गावातल्या राहण्यासाठी जागा उपलब्ध नाही, त्यासाठी शासनानं जागा उपलब्ध करून स्थलांतर करावं गावाला, की कारण माझ्या कळण्यामध्ये हे चौथा पूर आहे. सत्याऐंशीला आलेला आहे, दोन हजार सहाला आलेला आहे, या वर्षात तिसरी वारी ही पुराची. आणि एवढीच विनंती करेन की जो काही जगाला पोशिंदा असणारा फक्त फक्त आणि फक्त शेतकरी आहे, एवढी विनंती करतो आणि शासनाने याची दखल घ्यावी.
आमचे फोन निघले का?
या ठिकाणी आपली व्यथा मांडत असताना आपले अश्रू अनावर या ठिकाणी या गावकऱ्याला होत आहेत आणि प्रशासनानं जर अशी जर यांची दखल नाही घेतली तर नेमका हा जगाचा पोशिंदा असणारा शेतकरी राजा, हा शेतकरी राजा जगला तर या देशाची जनता जगेल असं त्यांच्या बोलण्यातून सिद्ध होत आहे. आणि खरोखरच या प्रशासनाला मी चॅनलच्या माध्यमातून विनंती करेल की आपण तात्काळ अशी उपाययोजना करावी जी योजना सर्वसामान्यांच्या घरापर्यंत आणि शेतकऱ्यांच्या दारापर्यंत पोहोचावी. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आपण नुसती घोषणा करून चालणार नाही, तर याची अंमलबजावणी करणं देखील तितकीच महत्त्वाचे आहे. जर अशी तुम्ही जर अंमलबजावणी जर नाही केली तर अनेक शेतकऱ्यांचे अश्रू हे अनावर झाल्याशिवाय राहणार नाहीत. कारण मागील काही दिवसामध्ये परतीच्या पावसामुळे जे काही हाहाकार माजला गेला त्यामध्ये तोंडा हातातोंडाशी आलेलं पीक पूर्णपणे पाण्यात गेलं. या व्यथा नेमक्या मांडावा कुणाकडे? जर प्रशासनाने याकडे जर वेळीच दुर्लक्ष जर नाही केलं तर या शेतकऱ्यांना न्याय भेटू शकतो.
होय साप, होय साप, साप साप घ्या, साप घ्या सर, साप घे, साप घे, साप, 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 ए, पळा.
जर आपण यासाठी आपण परवाना दिलेला नाही हे आपण या ठिकाणी पाण्यामध्ये देखील बघा जनावरांची संख्या वाढत आणि सापाची संख्या वाढली आहे.
साप, साप, बघा साप.
बघू शकता पलीकडं या ठिकाणी आले आहे आणि या महापूर संदर्भामध्ये जी काही आता सध्या लोकांची स्थानांतर चालू आहे, याचीच पाहणी करण्यासाठी बीड जिल्ह्याचे कलेक्टर साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. सर, काय सांगाल, आजची जी पूर परिस्थिती आहे ही पूर पूर परिस्थितीच्या माध्यमातून लोकांची जी काही तुम्ही स्थलांतर पद्धत करत आहात तर आपल्याकडून लोकांकडून आपल्याला कसा प्रतिसाद भेटतो?
नाही, आता काय की जायकवाडीपासून जो डिस्चार्ज चालू आहे आणि मागच्या दोन तीन दिवसपासून जो मुसळधार पाऊस बीडमध्ये चालू होता, तो त्यामुळे आपण जो गोदावरी नदी काठावर असलेले लोक आणि सिंदफणा, आता सिंदफणाच्या कमी झालेलं आहे, पण गोदावरी नदी काठा काठावर असलेल्या लोकांना आपण इकडे शिफ्ट केलेलं आहे.
अच्छा,
आता इकडे तालवाड इकडे आता या गावामध्ये मला असं की चार ते पाच गावापासून लोकांना आपण शिफ्टिंग केलेलं आहे. आता सर्व सोयीसुविधा शासनमार्फत आणि इकडे गावकरी लोक सुद्धा पुढाकार घेऊन देते खूप चांगला. आता इकडून सुद्धा मी जेव्हा विचारलं होतं म्हणजे सर्वांचा खूप चांगला रिस्पॉन्स आहे, सर्व सोयीसुविधाच्या व्यवस्था केलेला आहे. आणि आता सुद्धा दोन लाखपेक्षा जास्त क्युसेक जायकवाडीपासून डिस्चार्ज चालू आहे. त्यामुळे आज सुद्धा आपण सेफ्टीसाठी सर्वांना इकडे थांबणार आहे. उद्या आपण परिस्थितीचे विश्लेषण करून पुढच्या प्रक्रिया करणार आहे.
बऱ्याच ठिकाणी अनेक गावांचा संपर्क त्या ठिकाणी तुटला गेला आहे आणि अनेक गावामध्ये लोक हे गावामध्येच आहेत, त्यांना बाहेर काढण्यासाठी प्रशासन तत्पर आहे, पण मात्र ते लोकांकडून तसा रिस्पॉन्स भेटत नाही. त्या स्तरावर आपली माध्यमातून लोकांच्या जे त्यांना हलवण्यासाठी आपण काय प्रक्रिया करणार?
आता सर्वांना असं मी आवाहन करतो की म्हणजे जो धोकेदायक गाव असतात या पात आता गोदावरीच्या पातळीवर अजून पाणी वाढण्याची शक्यता आहे आणि आज रात्री या पहाटे पाऊस झाला तरी सुद्धा नाल्यामध्ये असलेला पाणी बॅक मारून तरी सुद्धा पूरचा धोका होऊ शकतो. त्यामुळे कुठलाही रिस्क न घेता तुम्ही प्रशासन जो सोबत सहकार्य करायचं आहे आणि त्यासोबत प्रशासन दाखवलेला जो सेफ लोकेशन आहे तिकडे शिफ्ट करायचं आहे.
या ठिकाणी स्वतः कलेक्टर साहेबांनी जे काही आपले मनोगत सांगितलं आणि लोकांनी प्रशासनाला सहकार्य करावं ही त्यांची भूमिका आहे आणि त्यांच्या या भूमिकेला लोकांनी प्रतिसाद देऊन या ठिकाणी ज्या ठिकाणी आपल्याला स्थलांतर करण्यास सांगितली जागा दिलेली आहे त्या जागेवर आपण स्थलांतरासाठी या ठिकाणी उपस्थित राहावं आणि प्रशासनाला सहकार्य करावं अशी कलेक्टर साहेबांच्या म्हणण्यानुसार येतो. धन्यवाद. ओके.
आता तिकडे जाणार आहे.